हे असं काय होतंय पातेलं?
थोडंसं डगमगलं ते, असं ठेवायचं.
चांगलंच टोस्ट, चांगलंच ग्रिल झालं.
I don't think so. No, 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 no. I don't think so. No, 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 no. It's never, ever, ever.
Hi hello, कसे आहात सगळे? I hope सगळे मजेतच असाल. सो रुटीन सुरू आहे, इव्हिनिंग रुटीनला सुरुवात झाली आहे. मस्त गरम गरम चहा ठेवलाय आणि आज आजी आलेली आहे आमच्याकडे. सो आज आम्ही आजी बरोबर चहा पिणार आहोत. जस्ट आता आई आली आहे घरी.
आणि आई आलेली आहे आज. राहू मस्त फिट झालेला आहे आणि आई राहूलाच बघायला आली आहे.
Ten.
Yes,
तो आता तीन चार दिवस आजारी होता.
हम्म, आणि त्याचं असं झालंय की
सो आता
Ten.
सगळ्या खेळांच्या तू बा- हे आणून ठेवलं ना, आजी नक्की गेम कुठला खेळूया.
तुझी तुला खूप काल खूप मिस केलं व्ह्युअर्सने.
बरी आहे.
हो,
हा.
सगळ्यांनी कमेंट्स केल्या होत्या राहून राहूला आम्ही मिस केलं.
कालच्या ब्लॉग मध्ये नव्हता ना राहू.
आता मला द्यायचे होते त्याला शंभर रुपये.
हो का? आणि मस्त चहा उकळला इकडे आता. हे असं काय होतंय पातेलं?
थोडंसं डगमगलं ते, असं ठेवायचं त्याला.
जिव्हाळी लागलीये मला फार पूर्वी माझ्या लहानपणी झालेली. म्हटलं मला तेव्हा सहन होत नव्हतं तर ह्याला कसं काय सहन होणार ते.
अगं मी आणि पुष्कर बोललो आपल्याला व्हायचं, पण त्याचं
तर राहूच्या हाताला ते झालं होतं इन्फेक्शन, त्यामुळे त्याला ताप सुद्धा येत होता दोन दिवस, त्यामुळे ॲलर्जी सुद्धा आली त्या इन्फेक्शनमुळे.
हा,
आता ते बरी आहे कारण काल आम्ही त्याला ड्रेसिंग करून आणलं होतं. पण आज काय झालं, ते ड्रेसिंग निघालं आहे त्याचं. पण आता हो, पण आता डॉक्टरांनी सांगितलं ते लोशन लावत राहा, जे क्रीम दिलंय ना ते.
आणि आता ओकेच झालंय ते. हा, त्याने मला वाटतं ड्राय व्हायचं
हा
हो
असं
ड्राय होणार आहे. हा
हो आता म्हणे त्याला परत ड्रेसिंग करून बांधू नका ते.
नको, उबतं ना ग मग ते.
हा तुम्ही फक्त ते क्रीम लावत राहा, ते ऑटोमॅटिक होऊन जाईल, ड्राय ड्राय होऊन जाणार ते.
ड्राय.
कारण बांधलं तर परत दाबलं जाणार ते.
एक्झॅक्टली.
आपण पण आता काढायचं नाहीये, फक्त म्हणे ते क्रीम लावत राहा, ते आपसूक होऊन जाईल.
आणि आता ते म्हणजे बघितल्यावर कळतच आहे की आता ते नॉर्मल झालंय त्याचं तसं.
आणि त्याच्यामुळे आज तो एकदम ओके झालाय.
आमचे राहू आता एकदम ओके झालेला आहे.
आज विसर्जन आहे गणपती बाप्पांचं.
लालबागचा राजा.
हा, लालबागचा राजा.
लाल येस, लालबागचा राजाचं विसर्जन.
आणि आपण सगळ्या बाप्पांना काय सांगायचं राहू, पुढल्या वर्षी लवकर या.
पुढच्या वर्षी लवकर या.
एकदा सकाळी बोलला मला, हा मला खूप वाईट वाटतंय आई, आज सगळे बाप्पा जाणार आपले.
हो,
हो
म्हटलं येणार येणार.
आजी ब्लू कलर.
अगं लहान मुलं काय, आपल्याला सगळ्यांनाच आज सकाळी मला असं झालं अरे आता सगळे बाप्पा चालले म्हटलं.
हो.
आणि म्हणता म्हणता दहा दिवस गेले.
दहा अगदी अगदी
पाच दिवसाचे सात दिवसाचे गणपती बघतो, आज दहावा दिवस आला पण.
दहावा दिवस आला.
आणि आई आज बरेच दिवसांनी ब्लॉगमध्ये आली आहे, कारण ती बिझी होती एवढे दिवस. तिच्या दोन सिरियल्स सुरू आहेत सध्या आणि आज तिला वेळ मिळाला आणि राहूची तब्येत सुद्धा बरी नव्हती, सो ती आज त्याला भेटायला आलेली आहे.
चला राहूला जरा भेटून येऊया म्हणून आले इकडे.
<laughs>
आणि तुम्ही सगळ्यांनी कमेंट्स केलेले आहेत की तुझ्या सासूबाईंच्या दोन्हीही सिरियल आम्ही बघतो. सो तुमच्या सगळ्यांचे मेसेज मी आईकडे पोहोचवलेले आहेत.
येस, धन्यवाद.
राहू लागेल डोक्याला.
प्लेन मस्त आहे, सोफा आणि हा सोफा
हा, ते उडतंय, ते
उडतंय
आणि ह्याच्यावर.
उडतंय ना राहू? कुठे चाललंय ते?
हा,
कुठे चाललं?
ए आम्हाला बसव ना तुझ्या प्लेन मध्ये राहू.
असं नाही, हे बघ, हे बघ.
अच्छा.
हा राहू,
हा
आधी तुमची गाडी,
प्लेन मध्ये जरा बसव ना.
नाही का एअरपोर्ट?
अगं तुम्ही आधी गाडीवरून एअरपोर्ट या
हा, त्या गाडीने आपण यांच्या एअरपोर्ट वरती यायचं आधी,
अच्छा.
ओके,
या
कळलं का?
हां.
आम्ही आलेलो आहोत, इथे आलेलो आहोत गाडीने.
ओला हां. हां, गाडीने आले.
बसा.
कॅबने.
आता
बसलो. कुठे चाललंय पण
कुठे
आणि
तुमचं विमान?
चाललंय?
नेणार कुठे आम्हाला तू?
थांबा,
थांबा,
हा, गोवा.
गोवाला. थांबा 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 थांबा.
गोवा. अच्छा.
आता फ्लाईट आपली उडणार आहे.
फेवरेट.
हा उडव.
चला बेल्ट बांधा, बेल्ट बांधा सगळ्यांनी.
अरे गेलं.
गेलं.
आणि आईने येताना खाऊ आणलाय, ती पापडी टाईप आहे.
येस,
सो आम्ही आता हे खातोय सगळे, मस्त एन्जॉय करतोय.
मसाला पुरी.
हा,
मसाला पुरी.
हा,
मसाला पुरी.
हा.
मसाला
त्यानंतर नारळाची वडी घेऊन आली आई आणि मस्त घरचं तूप.
नारळाची वडी आणली आहे. क्या बात है.
<laughs>
पापडी म्हणतात ना की तिखट तिखट पापडी?
तिखट.
नाही, पापडी वेगळी असते.
मसाला पुरी, पापडी वेगळी येलो कलरची.
हा.
तर आज आई आलेली आहे, सो मस्त चहा पिऊन झालाय, खूप गप्पा सुद्धा मारल्यात आज आम्ही. आणि आज थोडंसं इव्हिनिंग स्नॅक्स आणि अर्ली डिनर असं म्हणून मी आज इथे मसाला सँडविच करणार आहे. सो त्याची सगळी तयारी मी आता इथे करायला घेतली आहे. पण ह्याच्या आधी मी जरा पहिले राहूचा मऊ भात लावतीये आणि मग आमचं सँडविच बनवायला घेते.
आता या कुकरसाठी किती घेतेस तू?
हजार.
कारण मी एकदा दोनदा इथे होते.
आईला खूप
पुष्कर, मी नाही मी नाही डेअरिंग केलं.
काय
कुकर कसा लावायचा?
तू नव नव्हता वापरला हा इथे होतीस तेव्हा?
मी पोळ्या केल्या त्याच्यावर, पोळ्या केल्या, दूध, चहा वगैरे ते सगळं केलं
अच्छा. कुकर.
सगळं केलं.
आम्ही.
मग कुकर का नाही जमला?
कुकरचं मला जरा टेन्शन आलं होतं थोडंसं, आणि मी घाई गडबडीत पण होते त्या दिवशी खूप, तर म्हटलं उगाच
हे बघ, ऑन केलं ना, हा
मे बी असं.
हे नको व्हायला.
हां.
हे बघ, ऑन केलं ना की हे प्रेशर कुकरचं ऑप्शन आहे ना, हा डायरेक्ट दाबायचा आणि हजार
हम्म. हम्म. हजार फॉर कुकर.
कुकर
ओके, आणि त्याच्यावर तुमच्या तीन शिट्ट्या वगैरे सगळं होऊन जातं.
तीन चार शिट्ट्या द्यायच्या की व्यवस्थित होऊन जातं.
ओके.
आता हा राऊचा आपण भात लावला ना, भात तीन शिट्ट्यांमध्ये होतो, पण बटाटे वगैरे लावले ना तर एक चार किंवा पाच शिट्ट्या द्यायच्या, सेफ साईड आपल्याला, नाहीतर ते सुद्धा चार शिट्ट्यांमध्ये होतं.
हम्म. बर बर. आणि चपात्यांसाठी मी हजार ठेवलं होतं, बरोबर?
मी पण हजार आठशे असं करते.
बरोबर, म्हणजे त्याच्यात झाल्या होत्या माझ्या.
आणि फुलका केला तर मी सहाशे वरतीच ठेवते आणि तो डायरेक्ट ग्रिलचा स्टँड ठेवायचा, त्याच्यावरनं डायरेक्ट होतं.
ओके ओके. त्या दिवशी तुझ्या बघितलं, चांगलं झालं.
मी केले ना, हा तसं.
मी आई बाबांशी पण बोलायला आलेली आहे, फक्त राहूशी खेळायला नाही आले.
हा, रावशी खेळायला नाही आली फक्त ती.
बघितलं?
आली आली आली.
अरे आमच्याशी पण गप्पा मारायला आली आहे ती.
तो म्हणजे मला अशी जराही फट
तिकडे उभी राहा,
हा.
देत नाहीये की त्याला लगेच कळतं, हा आई आई बाबांशी बोलतीये, चला लवकर.
तिकडे उभी राहा, तिकडे उभी राहा.
त्याचं आज म्हणणंच हे आहे की आजी माझ्यासाठी आली आहे.
हा, माझ्यासाठी आलेली.
आजी आजी तिकडे उभी राहा.
आणि इथे अंकिताने सगळी सँडविचची तयारी काढून ठेवलेली आहे. बटाटा, कांदा, कॉर्न्स आहेत, टोमॅटो,
गॅस,
इकडे
शिमला मिर्च,
कॅप्सिकम, ब्रेड
आता मी इकडे
कॅप
मागवलेला,
ठेवलं.
येस ब्रेड आहे, ब्राऊन ब्रेड,
त्याच्यानंतर बटर, चीज,
बटर आहे, चीज आहे
इकडे.
गरम मसाला.
आणि आपला हा चॉपर.
तो हे किती छान खेळतोय बघ पुष्कर.
काय इथे याच्या टाईल्स मध्ये
मला हा बघ ना किती आणि छान वाटतंय ते. आ, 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 आ.
हे काय आहे?
थांब.
थांबा.
काय करतोय?
हे बघ असं खेळायचं.
अच्छा असं, ओके ओके, त्याच अच्छा
हा,
रेड रेड क्रॉस आहे आणि गो गोल ब्लू आहे.
अच्छा.
आजी इकडे लाव, इकडे लाव.
अरे हे घेतलंय ना आपण.
अगं
आज टोस्टर नाही आहे आपल्याकडे.
मग कसं करणार सर?
ग्रिलचा स्टँड दिला आठवतं का आपल्याला?
माझं झालंय.
अच्छा, त्या कुकटॉपवरचा.
कुकटॉप बरोबर. हा,
ओके.
आता मी
त्याच्यावरती डायरेक्ट ठेवायचं.
तर अशा प्रकारे मस्त इव्हिनिंग झालेली आहे. अंकिता मस्त सँडविच करते, आई आणि राहू खेळतायत. थोड्या वेळाने माझं ऑफिस सुरू होईल. सो असं आमचं सगळं रुटीन सुरू आहे. पप्पा नाही आले मग?
पण त्यां अरे नाही, आज त्यांना जरा ते सिनियर सिटीजन कार्ड वगैरे सगळं करायचं होतं. परत उद्या शूट आहे.
अच्छा, ओके.
मग परत या या जा जा होईल ना. मग ते म्हणाले की तू जाऊन ये, मेन म्हणजे राहूची तब्येत आधी कशी आहे, असं आम्हाला दोघांनाही टेन्शन होतं ते.
हां हां हां. राहूला काय हवंय?
टमाटो.
टोमॅटो.
अच्छा,
थांब थांब, ते नको खाऊ बघ, बिया काढून दिलंय बघ.
बी बी नको खाऊ जास्त. हां, विदाऊट बी होती ना.
माझी सँडविचची सगळी तयारी झालेली आहे. मेन म्हणजे भाजी रेडी आहे. आता मी पटापट सँडविचेस बनवायला घेणार आहे. आणि आज अगेन थोडंसं चॅलेंज आहे, कारण जसं म्हटलं की इथे टोस्टर नाही आहे. सो मी त्या जो ग्रिल स्टँड आम्हाला दिलेला आहे त्याच्यावरती फर्स्ट टाईमच बनवणार आहे. सो बघूया ते कसं होतं आहे. सँडविचसाठी केलेली इथे भाजी माझी रेडी आहे. छान बटाटा, कांदा, टोमॅटो, कॅप्सिकम आणि कॉर्न्स सगळं छान मी थोडं थोडं फ्राय करून त्यात गरम मसाला ॲड केला आहे.
तर अंकिताने बरेच सँडविच केले, आता दोन तीन केले.
येस <laughs>
मला दिला, आईला दिला. आता ती एक अ, करते ते आपण बघूया कसं बनवते ते. आणि इथे ब्रेडला लावलंय बटर.
येस आणि आज चटणीसुद्धा नाही आहे आमच्याकडे. ॲक्च्युली मिक्सर तर नाही आहे आणि ऑनलाईन मिळते, पण ती मी मागवायची विसरले. सो आज फक्त मी इथे बटर लावणार आहे. आणि जी मी भाजी केली आहे,
ऑनलाईन काय मिळते? चटणी. अच्छा, हां हां हां.
जी हिरवी चटणी आहे ना, ती ह्याच्यावरती पण मिळते, पण मी अरे सगळं मागवलं आणि ते विसरले.
अच्छा, आता इथे मस्त भाजी स्टफ केली आहे तिने. अजून स्टफ नाही केले, वरती ठेवली. त्याच्यावर थोडंसं चीज आणि आता ती प्रॉपर स्टफ झाली आहे सँडविच. हां, इथे या ग्रिलचा वापर करून आता ती सँडविच बनवणार आहे. आठशे टेम्परेचर ठेवलेलं आहे आणि या ग्रिलवरती ती आता सँडविच बनवणार आहे.
आठशे. आणि हा फर्स्ट एक्सपिरियन्स आहे माझा असा विदाऊट टोस्टर, किंवा जे गॅसवरती आपण असं वालं जे टोस्टर मिळतो ते सुद्धा नाहीये. डायरेक्ट जे ग्रिलचं ते नाही का लॉकवालं मिळतं, हा असं वालं <laughs> टोस्टर, सँडविचचं टोस्टर.
असं वालं म्हणजे लॉक असं वालं का? अच्छा, हां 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 हां, दोन्ही साईडला भाजायचं.
आता हल्ली कसं आपण नवीन ते फोल्डेबल जी जुन्या काळातली होती ना, नुसतं एक्झॅक्टली असं कर भाजायचं दोन्ही साईडला.
हां हां हां. पण हे भाजलंच नाही गेलंय मग अशी त्या साईडला.
नाही थांब ना, हे जेव्हा आज गरम होईल ना, आत्ता आपण चालू केलंय ना, हे जेव्हा हीट होईल ना तेव्हा ते भाजायला सुरुवात होते.
हां, अच्छा.
असं झालं.
हा, मग एवढी हीट आहे त्याची, लगेच लक्ष जरा जरी बाजूला गेलं ना की जळलं.
हां, चांगलंच टोस्ट, चांगलंच ग्रिल झालं.
<laughs>
खाशील का आता?
हो, त्याची टेस्ट चांगली लागते ते काही.
हां, टेस्ट चांगली लागते, मस्त कर खुसखुशीत.
खुसखुस हे बघ, मस्त.
हां, हे छान झालंय. काढ आता ते, मला वाटतं जास्त झालं ना.
हो, झालं. चीज पण मेल्ट झाले ना आतलं मस्त.
हां, मस्त, क्या बात आहे तरी. आणि इथे सँडविच रेडी आहे आपलं.
येस. तर आज खूप दिवसांनी आई इथे आलेली आहे. खूप गप्पा झाल्या आमच्या, अं, मजा मस्ती आणि त्या गप्पांच्या नादामध्ये मस्त आमचा सँडविचचा सुद्धा प्लॅन झालेला आहे आणि सँडविचेस सुद्धा रेडी आहेत. मस्त आता खाऊन घेतो. आज हा व्लॉग इथेच थांबवतेय. भेटूया माझ्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. See you again, bye.
Out. Until then, nope, a nope, a nope, a nope, definitely nope, a nope.